नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत तालुक्यातील म्हैसाळ उपसा सिंचन योजनेच्या पाईपलाईनला आता भ्रष्टाचाराचे पाझर फुटू लागले असून लकडेवाडी सोन्याळ परिसरात या पाईपलाईनचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले आहे आणि निकृष्ट दर्जाच्या पाईपलाईन टाकल्यामुळे जागोजागी या पाईपलाईन लिकेज होऊन पाण्याची अत्यंत नासाडी होत आहे. मात्र शेतकऱ्यांच्या शिवारात पाणी पोहोचण्यासाठी विलंब होत आहे. त्यामुळे या संदर्भाची तक्रार संबंधित शेतकऱ्यांनी केली असून आता जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सदरचा प्रश्न जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यापर्यंत पोहोचवला आहे. संबंधित ठेकेदार व अधिकारी यांच्यावरती कडक कारवाई करावी व या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी, अशी मागणी लकडेवाडी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
मी साईनाथ लोखंडे, लकडेवाडी येथील शेतकरी आहे. माझ्या रानातील DO number 1 Mhaisal योजनेची पाईपलाईन गेली आहे. पाईप हा सगळ्या डुप्लिकेट घातलेल्या आहेत. 700-800 मीटर लाईन एक वर्ष झालं काम चालू आहे. ती लाईन आता पूर्ण लिकेज आहे. 4-5 ठिकाणी लिकेज आहे. पाणी व्यवस्थित येत नाही आणि सगळे यांनी डुप्लिकेट केलेलं आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी येऊन चौकशी करून यांच्या रीतसर कारवाई करावी. हे काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे.
अंबादास चौगुले, जय भारत न्यूजकरिता माडग्याळ प्रतिनिधी यांचा हा रिपोर्ट.